मी मम्मी म्हणाली कोण रती माया माया मम्मी.
बघ
नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणी Akshay chavan YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जर आपल्या ब्लॉगवरती कोण नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आपला हा first Vlog कसा वाटला. म्हणजे आईसोबत first Vlog आहे, नाही तर आपल्या आतापर्यंत तेरा vlog झाले. तर बघूया आईसोबत first Vlog आपण बनवत आहे, तर ती कशी रिॲक्ट करते, काय करते, किती शिव्या देते, किती काय करते ते तुम्ही नक्की बघा. आणि आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, मित्राला सपोर्ट करा. तर चला बघूया आई कशी काय रिॲक्शन करते, काय करते. तर भेटूया आईसोबत. जाऊया आपण मम्मीच्या इथे, बघूया मम्मी काय करते, विचारूया तिला, बघूया काय करते. हे काय करतेस का? जेवायला काय आहे? जे जेवायला काय आहे?
दिसत नाही तुला.
ए ए
लागेल नाही.
थोडं मग कधी वर जेवण आपलं?
मग
आता भूक लागली जाम.
कधी म्हणजे खा असं जर दे खा.
नको खा, नको राहू द्या,
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
असंच कुठे खाऊ. तुम्हाला पाहिजे काय चिकन बिकन काय? मम्मी कच्चंच खायला देते चिकन तुम्हाला.
A few moments later.
बघूया मम्मीने माझ्या आवडीचं चिकन कसं बनवलं आहे. बघा फ्राय चिकन मस्त एकदम चवदार आहे बघा, मस्त एकदम भारी बनवलं आहे. ह्याबद्दल आहे मम्मी. तर मी आता एक गाणं बोलतो, तर तुम्ही पण नक्की ऐका, आवडल्यास सांगा नक्की. तर बघूया इकडनं घेतो असं, हां तर दिसत असेल तुम्हाला तर ते. चला बोलूया, तर तुम्ही पण ऐका, आवडल्यास लाईक नक्की करा आणि बघूया. चला बोला. मम्मीने कानफड माझा फोडला, माझ्या मम्मीने कानफड माझा फोडला, माझ्या मम्मीने डोकं माझा फोडला, पोरी सोबत दिसलो मी, मम्मी म्हणाली कोण रही, पोरी सोबत दिसलो मी, मम्मी म्हणाली कोण रही, माया माया माझ्या मम्मीने डोकं माझा फोडला,
बाहेर ते खोबरं घेण्याचा. बघ
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने.
मी म्हणालो सुन तुझी, मी म्हणालो सुन तुझी. या
बघ बघ
मौत को छू के टक से वापस आ सकता.
या तर पप्पा पण आले.
बघ. काय झालं?
तर बघूया आता, पप्पांना पण चिकन आवडलं, पण जेवताना शेवटीला आम्ही नावच ठेवणार आहोत थोडं तरी.
नाही, एक फोड खाऊन बघ पप्पा, एक फोड खाऊन बघताय, एक फोड खाऊन बघताय.
एक फोड खा एक फोड खाऊन बघतायत. बघूया आता शंभर पैकी किती मार्क देत आहेत. सूर्या ये, किती शंभर पैकी किती मार्क?
शंभर पैकी नव्याण्णव मार्क.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
आई शपथ नव्याण्णव मार्क. वा वा,
मग
एक नंबर बनवला.
एक नंबर बनवलाय. तर तुम्ही पण या. तर पप्पांसाठी गाणं बनवतो मी आता.
जेवायला या.
चला मागाचाच गाणं एकदम पद्धतशीर असं टप्प्यात असं.
टाकले सगळं, तुम्ही आता आलं टाकायला काय?
असं नाही, असं टाकायचं असं.
थोडं मम्मी
व्हिडिओ झाली मस्त असं केली. आता किती पैकी किती मार्क?
आता तिला दहा मार्क कमी पडले.
मम्मीचे दहा मार्क कमी झाले, पप्पांच्यात ऍड झाले. चला पाच झालेत पप्पा अशा तऱ्हेने.
पप्पांना
आणि पप्पा देणार आहेत मला आता उद्या मंचुरियन.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
चला उद्या मंचुरियन द्या आता.
हे शंभर रुपये
चला पप्पांसाठी गाणं बोलतो आता. पप्पा थांबा, तुमच्यासाठी गाणं बोलतो, थांबा. हा थांबा. पप्पानी डोका माझा फोडलान, पप्पानी डोका माझा फोडलान. थांबा अहो गाणं बोलतोय ना, थांबा थांबा अहो गाणं बोलतोय ना, थांबा. गाणंच विसरलो ग. हां विसरलो ग.
पोळी संग पोळी संग
हां थोड्या वेळानं चालू करू. मम्मी चिकन करते, बघूया. चला
असा ह्याची हरकत करा ना, ते एकदम विचित्रच करते.
विचित्रच करेल मम्मी जेवण.
इज्जत घालवते
मम्मी विचित्र जेवण करते. मम्मी म्हणते माझी इज्जत घालवते सर्व.
अगं अजून खायचा.
गजब बेइज्जती है।
चांगलं करते तरी पण नाही.
अरे पण खायला मला लागली भूक.
बघूया आता
क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
मी आपला सूप देत आहे.
पुढे बघूया.
फ्रीज उघडतात नाचतात, फ्रीज उघडतात नाचतात.
एक आंबा खायला होता
एक एक आंबा खाली ना, आता दुसरा जेवणासोबत पण आहे तो पण खाऊन टाकलीन.
ते हा पण खराब झाला.
दोनच आंबा होतं शिल्लक,
किती
हे
तो पण खाऊन
बावड जरा.
काय खराब आहे बघ.
टाकलीन त्यांनी.
हे काय हे बघ ना, हे बघ, हे बघ
चला बघूया चिकन झाल्यावरती परत व्हिडिओ चालू करू मस्तपैकी. थोडीशीच व्हिडिओ करू, मोठी नाही करायची व्हिडिओ. आवडल्यावरती नक्की व्हिडिओ लाईक करा.
अजून चपाती आली की भाकरी घालून ना चपाती आहे ना, शेकवशील
चपाती मला शिकवाय सांगते, शिकवू
खराब आहे ना का
शेकवशील ना,
शिकवू चपाती शिकवू.
हे बघ खराब
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे ना का?
शेकव, कारण उशीर झाला, नऊ वाजायला आले.
ओके ओके, भूक लागले, जाम भूक लागले.
किडे नाहीत ना?
खराब आहे, टाकून द्या.
चला भेटूया पुढं आता डायरेक्ट मस्तपैकी एकदम.
खराब आहे, टाकून द्या.
बाय.
हो. बकऱ्याला फोडणी देतो.